नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय एकदम खुसखुशीत झटपट बनणारी खारी शंकरपाळी. एकदाच बनवून हवाबंद डब्यात भरून ठेवली तर महिनाभर आरामात टिकते. बनवायला सोपी आणि खायला एकदम टेस्टी लागते. त्यासाठी मी इथे दोन कप मैदा चाळून घेतलेला आहे. वजनाने हा मैदा दोनशे ग्रॅम आहे. ह्यात घालूया एक चमचा ओवा. ओवा हातावर असा चुरून घातला की त्याचा स्वाद खूप छान येतो. अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर. जिरे पावडर नसेल तर अख्खे जिरे घातले तरी चालेल. त्यानंतर ह्यात घालूया दीड चमचा कसुरी मेथी, हलकीशी भाजून घेतलेली. कसुरी मेथी खूप जास्त न भाजता फक्त गरम करायची. खूप जास्त भाजली गेली तर त्याची कडवट चव येईल. शंकरपाळी छान चटपटीत होण्यासाठी ह्यात घालूया एक चमचा आमचूर पावडर. आमचूर पावडर नसेल तर त्याच्याऐवजी तेवढ्याच प्रमाणात चाट मसाला घेतला तरी चालेल. चवीनुसार मीठ घालूया. आमचूर पावडर किंवा चाट मसाल्यात पण मीठ असतं, तर त्या अंदाजानेच मीठ वापरा. शंकरपाळीला हलकासा तिखटपणा यावा त्यासाठी अर्धा चमचा मिरी पावडर घातली आहे. कोरडी जिन्नस आधी मिक्स करून घ्यायची. त्यानंतर यात घालूया पाव वाटी कच्चं तेल. वजनाने हे तेल पंचेचाळीस ते पन्नास ग्रॅम आहे. सगळ्या मैद्याला तेल व्यवस्थित लागलं पाहिजे, म्हणजे शंकरपाळी छान खुसखुशीत होते. तेल मी गरम न करता कच्चंच वापरलंय. दोन वाटी मैद्यासाठी त्याच वाटीने पाव वाटी कच्चं तेल बरोबर होतं. मैदा आणि तेल एकाच वाटीने मोजूनच घ्या, म्हणजे प्रमाण चुकणार नाही. असं हाताने मैद्याला तेल लावून घेतलं की शंकरपाळी खुसखुशीत बनते. त्यामुळे दोन तीन मिनटं तरी वेळ देऊन ही प्रोसेस करायची. साहित्याचं योग्य प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही चेक करू शकता. आपण घेतलेल्या साहित्यापैकी एखादं साहित्य नसेल तरी चालेल. फक्त मीठ, ओवा, जिरे आणि तेल घालून शंकरपाळी बनवली तरी छानच लागते, पण हे सगळं घातल्यानंतर अजून टेस्टी लागते. महत्त्वाचं म्हणजे सगळ्या मैद्याला तेल लागलं पाहिजे. हे बघा, मैद्याचा असा मुटका झाला पाहिजे, म्हणजे तेलाचं मोहन बरोबर झालंय. आता ह्यात पाणी घालूया. तर मैदा भिजवायला पाणी मी गरम घातलंय. पाणी एकदम न घालता अंदाज घेऊन थोडं थोडं पाणी घालून असा जरा घट्टसर गोळा करायचा, म्हणजे आपण रोज चपातीला पीठ मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट. आता शेवटी वरून अर्धा चमचा तेल घालून पुन्हा मळून घेते.
मैदा पाच सहा मिनटं तरी वेळ देऊन चांगला मळून घ्यायचा. आता ह्यावर झाकण देऊन थोडा वेळ मुरायला ठेवूयात. साधारण अर्ध्या तासानंतर बघा पीठ छान मुरलंय. पुन्हा थोडंसं मळून घ्यायचं. चपातीपेक्षा मोठी पोळी होईल इतका मैद्याचा गोळा घेऊन पोळी लाटून घ्यायची. तेलाचं मोहन परफेक्ट असेल तर ही पोळी लाटायला तेल किंवा कोरडं पीठ अजिबात लागत नाही. अगदीच गरज वाटली तर लाटायला एकदम थोडासा कोरडा मैदा घेऊ शकता. पीठ व्यवस्थित मळलं, थोडा वेळ झाकण देऊन बाजूला ठेवलं तर हे अगदी सहज लाटलं जातं. ही पोळी लाटताना खूप जास्त पातळ नको आणि खूप जाडही नको, अशी मध्यम म्हणजे चपातीपेक्षा थोडीशी जाड लाटायची. त्यानंतर सुरीने आपल्याला हव्या त्या आकारात शंकरपाळ्या कापून घ्यायच्या. मी थोड्याशा लांबट आकारातच कापते, तुम्ही छोट्या पण करू शकता. अगदी पटपट लाटून होतात, न चिकटता अशा व्यवस्थित होतात. शंकरपाळी तळण्यासाठी कढईत तेल मध्यम गरम करून घ्यायचं. पिठाचा असा छोटासा गोळा घालून बघायचा. गोळा पटकन वर आला पण करपला नाही, म्हणजे तेल योग्य गरम आहे. आता अलगदपणे ह्यात शंकरपाळ्या सोडायच्या. एका वेळेस कढईत बसतील तेवढ्याच शंकरपाळ्या घालूयात. एकदम कमी पण नाही आणि खूप जास्तही शंकरपाळ्या घालायच्या नाहीत. शंकरपाळी तेलात सोडल्यावर लगेचच झाऱ्यानं लावता एक दीड मिनिटानंतर झाऱ्याने असं सतत हलवत राहिलं म्हणजे सगळ्या शंकरपाळ्या एकसारख्या तळल्या जातील. गॅस मीडियम असावा. मला ह्या शंकरपाळ्या तळायला साधारण साडेचार ते पाच मिनिटं लागली. तेलावरचे बुडबुडे कमी होऊन असा छानसा कलर आला की शंकरपाळी तेलातून काढून घ्यायच्या. शंकरपाळी किती जाड किंवा पातळ आहे त्यानुसार तळायला वेळ एक दोन मिनिटं कमी जास्त लागू शकतो. रंग बघू शकता, सगळ्या शंकरपाळीला एकसारखा आलाय. शंकरपाळी संपूर्णपणे थंड झाल्यावरच हवाबंद डब्यात भरून ठेवायच्या, म्हणजे भरपूर दिवस छान राहतात. पण ह्या एवढ्या टेस्टी लागतात की लगेचच संपून जातात. खूप जास्त तेलकट न होता मस्त खुसखुशीत होतात. छोट्या भुकेसाठी मुलांना टिफिनला देऊ शकता किंवा संध्याकाळी चहासोबत तर एकदम भारी. लहान मुलांना तर प्रचंड आवडतात. मैदा मळताना फक्त सैल न मळता जरा घट्ट मळा, बाकी सगळं सोपंच आहे. नक्की घरी ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा.